Parbhani शहरात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्ष मेळावा आज पार पडला. या मेळाव्यातून त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर थेट ताशेरे ओढले आहेत. तर कोरोना काळात लोक मरत होते आणि हे घरी बसून फेसबुक लाईव्ह करताय, कशाला पाहिजे ते मुख्यमंत्रीपद, असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. तर पक्ष बांधणी करा, कार्यकर्त्यांना जपा आणि Parbhani जिल्ह्यातील सातला सात नगरपालिका निवडून आणून त्याच्यावर शिवसेनेचा भगवा फडकवा, असं यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे.
काय नाही, माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय नाही. मग कशाला जाता लोकांकडे? अरे एक बिस्किटचा पुडा तरी घेऊन जायचं होतं त्या पोरांना. या एकनाथ शिंदेने जे जे काय देता येईल ते दिलं. हा देणार आहे, हा घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. फुकटचा ताटा आणि नाव उबाठा कशाला सांगताय? अरे करोना काळात लोक कोरोना काळात लोक तडपडत होते, मरत होते आणि तुम्ही लपून बसले होते घरामध्ये. कशाला पाहिजे ते मुख्यमंत्री पद? अरे या राज्याचा प्रमुख या सर्वसामान्य प्रजेचं रक्षण करणाराच पाहिजे, त्याच्या सुखदुःखात धावून जाणारच पाहिजे. आणि माझं कुटुंब, माझी जबाबदारी यापुरता मर्यादित राहता कामा नये. संपूर्ण महाराष्ट्र माझं कुटुंब आहे हे मानणारा मुख्यमंत्री पाहिजे. ते काम अडीच वर्षात आपण केलं.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.